एकीकडे महानगरपालिका निवडणुकांचा प्रचार थंड होतोय, गुलाल कोण उधळणार याचे अंदाज लावले जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषद निवडणुकांची घोषणा झाल्यानं आजी, माजी आणि भावी मेंबर लोक सुद्धा कामाला लागलेत. महानगरपालिका निवडणुका दोन दिवसांवर असताना आता निवडणूक आयोगानं जिल्हा परिषदेच्या निवडणुकांच्या घोषणा केलेल्या आहेत. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या पत्रकार परिषदेतून राज्यातल्या बारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केलाय. त्यामुळे निवडणूक क्षेत्रात आचारसंहिता लागू झाली आहे. राज्यातल्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी पाच फेब्रुवारीला मतदान पार पडणार असून सात फेब्रुवारीला मतमोजणी होईल. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांचा संपूर्ण कार्यक्रम कसा असेल, कोणत्या तारखेला अर्ज भरण्यास सुरुवात होईल, कोणत्या तारखेला अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत असेल, कोणत्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका होणार आहेत आणि राहिलेल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका कधी होतील, पाहूयात या व्हिडिओतून. राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन राज्यातल्या एकूण बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांची घोषणा केली. या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया ऑफलाईन असेल. निवडणुकीसाठी मतदान केंद्र पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी असून कंट्रोल युनिट एक्कावन्न हजार पाचशे सत्तावीस, बॅलेट युनिट एक लाख बारा हजार तीनशे एकोणतीस आहेत. तसंच एकूण मतदारांची संख्या दोन पूर्णांक शून्य नऊ कोटी आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी सोळा जानेवारीला अर्ज दाखल करण्याची सुरुवात होणार असून अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख एकवीस जानेवारी असेल. बावीस जानेवारीला अर्जांची छाननी होईल. अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख सत्तावीस जानेवारी दुपारी तीन वाजेपर्यंत असेल. मग सत्तावीस जानेवारीला अंतिम उमेदवार यादी जाहीर होईल. याच दिवशी निवडणूक चिन्हांचं वाटप केलं जाईल. त्यानंतर पाच फेब्रुवारीला मतदान होईल आणि सात फेब्रुवारीला मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात येईल. राज्यात एकूण बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुका होणार आहेत. यात मराठवाड्यातल्या चार, पश्चिम महाराष्ट्रातल्या पाच आणि कोकणातल्या तीन जिल्हा परिषदांचा समावेश आहे. या जिल्हा परिषदांच्या अंतर्गत येणाऱ्या एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांची घोषणाही आजच करण्यात आली आहे. आज करण्यात आलेल्या घोषणेनुसार छत्रपती संभाजीनगर विभागातील लातूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव या जिल्हा परिषदा, पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर, कोल्हापूर, पुणे, सातारा, सांगली या पाचपैकी बहुतांश ठिकाणी भाजप हाच मुख्य स्पर्धक असेल. सोलापूरमध्ये भाजपची फाईट काँग्रेस राष्ट्रवादीसोबत होईल, तर कोल्हापुरात गतवेळी काँग्रेस राष्ट्रवादीला बाजूला ठेवण्यासाठी भाजपसहित सगळ्यांनी एकत्रित शौमिका महाडिकांना अध्यक्ष केलं होतं. यांना मात्र बरीचशी लढत ही महायुती विरोधात महाविकास आघाडी अशी होणार असून काही ठिकाणी महायुतीमध्येच संघर्ष पाहायला मिळणार आहे. पुण्यात राष्ट्रवादी विरुद्ध भाजप हाय व्होल्टेज सामना होईल. अजित पवारांना बालेकिल्ला राखायचा असेल तर ग्रामीण भागात पोहोचलेली भाजप पुण्यावर पूर्ण होल्ड मिळवण्यासाठी उत्सुक असेल.
पण यात शिंदे फॅक्टरसुद्धा महत्त्वाचा असेल. साताऱ्यात महायुतीमध्येच दोस्तीत कुस्ती होऊ शकते. मकरंद पाटलांनी भाजपसोबत घरोबा न करण्याची तयारी केली आहे, तर सांगलीत भाजप विरुद्ध काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना बघायला मिळू शकतो. कोकणात रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्हा परिषदांसाठी निवडणुका होतील. नगरपालिकांच्या निवडणुकांवेळी या तिन्ही जिल्ह्यांची राज्यभर चर्चा झाली होती. रायगडमध्ये तटकरे विरुद्ध शिंदेंच्या शिवसेनेचे नेते हा सामना पुन्हा रंगू शकतो, तर रत्नागिरीत उदय सामंत यांच्याशी भाजप जुळवून घेत की इथे हे स्वतंत्र विचार केला जातो हा विषय असेल. सिंधुदुर्गात मात्र राणे विरुद्ध राणे आणि राणे विरुद्ध चव्हाण याच सामन्यांची चर्चा असेल. सिंधुदुर्गात नेमकी कुठली समीकरणं जुळतात यावर खेळ रंगेल. आता नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांप्रमाणेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत महायुतीमधल्याच पक्षांमध्ये सामना होऊ शकतो. पण अर्थात स्थानिक गट आणि स्थानिक आघाड्यासुद्धा सामना फिरवू शकतात. आता या निवडणुकांमध्ये विरोधक किती ताकदीनं उतरणार आणि नेमकी कुठली समीकरणं लागणार हे बहुतांश ठिकाणी महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या निकालातून ठरणार आहे. त्यामुळे महानगरपालिकांचा धुराळा खाली बसत असला तरी इथून पुढचे काही दिवस हे पुन्हा प्रचाराचे, भाषणांचे आणि स्थानिक राजकारणातल्या डाव प्रतिडावांचे असतील हे नक्की. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल म्हणजेच महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि पाहत रहा. धन्यवाद.